ए सोपान, काय करतो?
ए, गणपा,
काय चालू आहे रानात?
या इकडे या.
काय चालू आहे?
काय उडीचं आपलं बघतोय, आवाज करतोय.
होय, आला उडी चांगला बसला राव सोपान.
काय चांगला बसलाय?
का हो?
कुठं हिरवं दिसतंय का? सगळे तोंड पडले ते उडदाची.
अहो, उडी चांगला बसलाय की काय झालंय?
काय पाणीच नाही, काय करता?
पाणी हिरे तर गच करते विहीर.
अहो, विहिरीला पाणी आहे पण तिथनं लिकेज व्हायला पाहिजे ना. इकडे बघा कसं नळाचं थोबा पडलंय, अर्धवटच काम केलंय.
लिकेज झाले का? कोणी केलं ते?
आता काय काय कोण आता त्या पोराने कार्ट्याने काय करून बसलंय.
लिकेज झालं का मग?
मग काय तर.
मग आपल्याकडे एक दगड आहे, दगड म्हणून.
दगडू करताय का काम?
हा. अरे एकच नंबर.
हाय का नसतो का तुम्ही म्हणताय?
अहो, काम तर बघा त्याचं खात्रीशीर करून देतोय.
हे काय कसं झालंय बघा, एवढं केलंय करून केलंय. हाय का काय?
हाय दगडू काम एक नंबर करतोय माणूस भारी आहे.
कुठं दगडूचा पत्त्या कुठं आहे आता? दगडू कुठं आहे?
ओसोपाच्या बांधर पडलाय. मी आज ताज्या कुणाला जाऊन ताज्या कुणा झालो हाय.
हाय का तुम्ही बघितलंय का? चला बरं बघू मग दगडू कुठं आहे ते.
चला.
चला.
काम बघा तुम्ही ताज्या आधी.
एकदा म्हणलं लावा उडी.
काम एकच नंबर करतोय.
कशाचं काय कशाचं काय नाही. चला चला बरं बघू कुठं आहे दगडू.
काम एक नंबर करतोय.
बसा पडलं तर काय कळा नाही.
अहो, काम एक नंबर करतोय.
एवढं एवढं करून पेरलंय पण हाय का? वर सगळे झाडं खाली पडले ते.
एक नंबर आहे. उडीत
हे सगळं हे वावर सगळं आपलंच आहे बरं का.
हे सगळं.
हे सगळं A to Z खालनं ते वरपर्यंत, ते तिकडची हिरच्या पलीकडे सुद्धा आपलंच आहे ते.
अरे अरे अरे, एक नंबर उडीत बसलाय करा तुमचा.
पाणीच नाही की पण.